साठी ना खिचडी बनवते, कारण लय उशीर झाला, म्हणजे पावणे दोन वाजायला ते पाक म्हणलं तिच्या. तर बघा अशी काय मी रांगोळी काढली आहे. नमस्कार सगळ्यांना, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली होती, पण काल थोड्या वेळाने त्याचे वाईट सुरू झाला होता. पण असं द्या, काही वाईट चांगल्यासाठी पण होत, म्हणजे काहीतरी वाईट असतं ना त्याच्यामागं काहीतरी चांगलं पण होणार असतं, म्हणूनसाठी ते झालं. तर ते आपण नंतर न बघूया. तर रांगोळी वगैरे काढले, देवपूजा वगैरे करून झाले. तसं उशीर झाला आहे मला, बारा वाजलेत, दीड वाजलाय, <laughs> बारा नाही दीड वाजलाय एवढं सगळं आवरायला. मी सकाळी साडेसहाला उठले असं मला वाटतंय, हां साडेसहाला उठलेली. आता इतक्या लवकर उठून मी काय केलं काय नाही, कसं एवढं टायमिंग झालं हे तुम्हाला सांगते. त्यापूर्वी आपण रांगोळी वगैरे बघून घेऊया, मग बोलू. तर बघा अशी काय मी रांगोळी काढली आहे, कशी वाटते आणि कशी आले हे पण मला सांगा. दोन्ही साईडला असं असते काढायचं होतं, पण म्हटलं नको असू दे, एका साईडला बरं वाटते त्यामुळं. तर चला आता आतमध्ये जाऊया आपण. ए चल, मी बाहेर आली का नाही, हिला यायचंच असतं बाहेर. चल.
गुलाबी साडी आणि नवी नवी.
हां, ते देवपूजा वगैरे पण करून घेतली मी मस्त अशी.
मला पण दाखवून की आपल्या
काय हां, आम्ही दोघींनी मॅचिंग केलं आहे. आज पांढरा कलर आहे त्यामुळे तिनं पण पांढऱ्या कलरचा शर्ट घातला आहे आणि मी पण पांढऱ्या कलरची साडी. तर देवपूजा वगैरे पण करून झाली आहे, मस्त असं झालं आहे. आता तुम्ही म्हणाल की देवपूजा केली ना अंथरूण कशाला टाकले, ती सांगते. मला आधी फ्रंट कॅमेरा करू द्या. थोडेसे कपडे ती थोडी नाही, ते भरपूर आहे, त्याच्या घड्या घालायच्या त्या. ती कपाटात होती आणि त्यातनं एक वस्तू काढायला गेलं कसं बोचकवून बसले, तर त्याच्या घड्या घालते मी. तर आधी काय झालं सांगते. सकाळी मी साडेसहाला उठले होते, ह्यांना चहा वगैरे बनवून दिला. हे म्हणलं मला आता नको खिचडी वगैरे, कारण मग संध्याकाळी खा वाटणार नाही, असंच असतं, त्यामुळे त्यांनी काही नेलं नाही. मग चहा वगैरे मी करून दिला आणि थोडी भांडी होती जी रात्री घासली नव्हती. मी ठरवलेलं सकाळी लवकर उठणार आहे आणि मी करणार आहे, आणि तशी मी उठले पण होते. भांडी वगैरे घासली, सगळं झालं. आणि वर कोणीतरी कपडे धुत, म्हणजे गोदड्या वगैरे धुत असेल, तर वरच्या फोर्स जेवढा पाण्याचा असेल ना तर खाली तेवढं फोर्सनं पाणी येतं. आणि त्यात मी पण सकाळी भांडी घासत होती आणि भांडी पण होती, म्हणजे ब-, सगळे कपड्याचे वगैरे पण मी घासून टाकले सकाळीच. तर जास्त पाणी झालं ना आणि ती सिंकमध्ये पूर्ण सिंक भरून गेलं होतं भांड्याचं. अचानक मी असं असं काठीनं केल्यानंतर न जायला लागलं आणि वरनं पण फोर्सनं पाणी येत होतं, तर ते सगळं पाणी माघारी आलं. माघारी म्हणजे वरून नाही आलं, खालच्या, दाखवते तुम्हाला आधी मग बोलू. हे बघा, ह्याला काय टोपण वगैरे नाही, तर त्यातनं सगळं असं पूर्ण माघारी आलं. माघारी आलं आणि इतकं जोरात आलं की सगळं म्हणजे थांबा, इकडून ह्या कपाटाखाली, फ्रीज खाली, या सगळीकडं म्हणजे सगळीकडं, हां तिकडं बेड खालीपर्यंत पाणी गेलं होतं. म्हणजे असं वाटत होतं की घरात पाणी शिरलंय ना अक्षरशः.
थोडं एवढे एवढे पाय बुडतील असं चपचप, म्हणजे काय म्हणते पाण्याचा एखादा खड्डा असतो का नाही, त्या खड्ड्यात पाणी साठल्यावर कसं होतं तसं झालं होतं. आणि पाणी कुठं जातच नव्हतं. मी तिकडं लावण्याचा प्रयत्न करते तर ते पाणी तसं पण जात नव्हतं. म्हणजे घर एकदम स्वतःहूनच धुवून निघाल्यासारखं झालं. म्हणजे ते घाण पाणी होतं. नंतर ना मी डबल दोन तीन म्हणजे एक टाकी म्हणा, अख्खी टाकी भरली होती की नाही ती खाली केली मी. डबल सगळं ती सगळं स्वच्छ करून टाकलं, निरमा वगैरे टाकून. म्हणजे त्यातच मला अकरा वाजल्या. मग तिथून पुढं मग मी भांडी वगैरे घासली होती की नाही, जी अर्धी लावली ती अर्धी लावायची राहिली. नंतर गॅस पुसून घेतला, सामान इकडे तिकडे केलं, त्याच्या खाली पाणी शिरलं, ते जागेवर लावण्यात पण बारा वाजल्यानंतर आंघोळ वगैरे केली आणि देवपूजा केली. मला असं होतं की मी कितीही लवकर जरी उठले ना तरी आंघोळीला मला बाराच वाजते त्या, का असं होतं माहीत नाही. तर असा गेला माझा दुपारपर्यंतचा दिवस कामातच. तर आता झाले. आणि सोनूनं ना सकाळी बिस्किट कुरकुरे ह्याच्यावरच आहे, तिनं काही खाल्लंच नाही. मी सकाळी चहा करून ठेवलेला यांच्यासोबत की मी दात घासून पिणार, पण डायरेक्ट आंघोळच केली मी, दात पण घासले नाही, काहीच नाही, चहाच पिली नाही. तर तो चहा तसाच आहे, काय करू, पिऊ का नको असं झालं आहे मला. तर चला जाऊ द्यात. आणि हे काय टाकले तर आता उपवास तर पकडलाय म्हटलं ना गादीवर बसायचं नाही, तर माझ्या लक्षात राहत नाही. मी डोकं विंचरते इथं बसून आणि घोडा आरशात बघून, तर आता माझ्या लक्षात राहते की नाही माहीत नाही, पण तरी पण हे टाकले त्यामुळे तिला कळेल तरी, म्हणजे मला कळेल तरी की हाही कशात टाकले, तर मला बसायचं टाकले. <laughs> त्यामुळं तर हे नऊ दिवस ह्या दोन्हींना सुट्टी भेटणार आहे, आराम भेटणार आहे. सोनू जाते बरं का, नाही असं नाही, ती पळती हा, तिचं काही नसतं, लय बडबड करते ना. तर चला जाऊ द्यात, घेते ते कपड्याचे घडे घालून आणि तिच्यासाठी थोडीशी खिचडी बनवते आणि मी असंच आता संध्याकाळपर्यंत. तर चला थोड्या वेळाने भेटू. तर आता सोनूसाठी ना खिचडी बनवते, कारण लय उशीर झाला, म्हणजे पावणे दोन वाजायला ते पाक. म्हणलं तिच्या आपल्या नादात तिला नको उपाशी ठेवायला, त्यामुळं शेंगदाणा वगैरे बारीक केलेलंच होतं, नुसतं परतायचं आहे आता. त्यात काय मिरच्या वगैरे तिला नको आहे, त्या फक्त मीठ मीठ पाहिजे. आणि असं ठरवलंय की मी आता नवरात्रीत नऊ रंगाच्या साड्या घालायच्या, पण माझ्याकडे राखाडी कलर नाही. तर आता बघू त्या दिवशी मी काय घालेन काय नाही माहीत नाही. बाकी सगळे कलर आहेत माझ्याकडं, काळा आणि थोडा त्यात राखाडी आहे, मग तो घालू का, पण ती साडी तुम्ही बघितली या आणि जुनी पण झाली आता, ती वापरून वापरून असं वाटतं ती फेकून द्यायची लायकीची झाली आहे, पण आता वेळेला ती घालावी लागणार आहे मला, कारण नाही आहेच तर मग पर्याय नसतो ना. त्यामुळं त्या दिवशी गावाला गेलो तेव्हा ही साडी नव्हती माझ्या, तिकडेच होती. अजून एक पांढऱ्या कलरची आहे, ती पण तिकडेच आहे, पण मला ही बेस्ट वाटली म्हणून तर ही घेऊन आली. आणि ती कसं त्याच्यावर इतकी चकमक आहे ना, म्हणजे असं चालतं चालता इतकी चकमक पडते त्याची की बासच. त्यामुळे म्हणलं ती नको, हीच बरं वाटतंय, हीच घेऊया. ह्याला काही चकमक वगैरे नाही, काय नाही, धुवायला पण भारी.
दिवसभर घालणार आहे ना, संध्याकाळी तेवढे चेंज करणार आहे. मग म्हणलं नकोच, हेच बेस्ट आहे आपल्याला. काल सोनूला आणाय सांगितलं होतं या मिरच्या, तर दोघं जणी नुसतं खायला घेऊन आले ते मिरच्या काय तसलं काय सांगणार नाही. मग त्याला कशी करते ते खाली चिकटलं ना, सोनू बोलण्याच्या नादात खाली सगळं लागून गेलं. तर चला आता तिला जेवण देते आणि टाकी भरायला जाते, कारण ना लाईट पावसामुळे कधी पण जाते आणि पूर्ण टाकी खाली झाली आहे, कारण नळाला लय कमी कमी पाणी यायला लागले, त्यामुळे तिला जेवायला देते आणि जाते. लय बघा वरती जास्तपर्यंत दम लागला आणि बघा पूर्ण पाणी संपलेलं आहे, थोडंसंच पाणी राहिलंय. तर एवढी सगळी टाकी संपली होती सकाळी आणि ती लावली भरायला. तशी ही टाकी आमची आहे, पण ती एक नळ ह्याला पण आहे, त्यामुळे ती पण भरावी लागते, नाहीतर मग मध्येच येतं जातं पाणी. आणि इकडं बघा पाणी किती साठलंय. खालच्या रूममध्ये सगळं पोपडं निघालं असतं मला वाटते, किती म्हणजे लय पाणी साठते. थांबा इकडे बघा किती पाणी खाली, सगळं काय म्हणते टेवल असणार आहे, इतकं पाणी साठलंय, त्यामुळे पाणीच जात नाही खाली. हां पडशील. हां दुसऱ्या टेरेसवर नाही साठत, पण हीच बघा ना कसं काय मग काय माहिती, लय पाणी इथं इतकं नाही आहे, पण इकडं आहे का नाही, इथं भरपूर आहे पाणी. तिकडं दुसरीकडं बघा अजिबात एक पाण्याचा थेंब पण नाही सांडत आपलं साठत. आज सगळ्यांनी वाईट वाईट कपडे घातले ती. कधी भरायची टाकी आता नाही वाटत वरती, कारण येस तोपर्यंत धाप लागते खाली, पण लवकर जावं लागतं, नाहीतर खाली सगळं पाणी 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 होतं <laughs> टाकीतनं सांडलेलं. पडशील आहे पडशील. सोनू झोपलेली, तिला झोपेतनं उठवून आली, कारण ना पावसाची काही गॅरंटी नाही, आला म्हणजे येतोय मग परत ना राहिलं म्हणजे राहिलं. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. जास्त मोठा नाही, मी इथं शूट करते, संध्याकाळी आल्यानंतर ना मग अपलोड हे हे आल्यानंतर ना अपलोड करून टाकते. तर चला एवढंच होतं आजच्या पुरतं. कसं वाटला ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. उद्या भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. हो उद्या शाळा आहे, तर चला बाय. नाही शाळा आहे.